आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. काही वर्षापूर्वी नव्याने निर्माण झालेल्या नगरपालिकांचा विकास झाला, मात्र परस्परातील मतभेद, संघर्ष आणि टोकाचे राजकारण यामुळे सव्वाशे वर्षाची नगरपालिका असलेल्या शहराचा विकास झाला नाही. याच शहरातील नेते मंडळींनी याचा विचार करण्याची गरज आहे. यात्रा हे सोहाचे लक्षण आहे, मात्र यामध्येही संघर्ष निर्माण होणे हे दुर्दैव असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. येथील कृष्णा वेणी यात्रा व शेती प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे होते. डांगे म्हणाले, यात्रा पारंपरिक जागेत भरवण्यावरून वादातून गाव बंद ठेवून गावाला वेठीस धरणे योग्य नाही, असा काही घटकांना टोला लगावत पुढील वर्षी सामंजस्य आणि न्यायिक पद्धतीने पारंपरिक जागेतच यात्रा भरवली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी गुरुदत्त साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राहुल घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, मुख्याधिकारी टीना गवळी यांची भाषणे झाली. रमेश भुजुगडे, महावीर पोमाजे, बबलू पवार, उदय डांगे, सुरेश बिंदके, किरण आलासे, रामदास मधाळे, आशित बागवान, पालिका बांधकाम अभियंता प्रसिद्ध बोरगे, वैशाली जुगळे आदी उपस्थित होते. श्रद्धा वळिवडे यांनी आभार मानले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.